नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज पंचवीस जून मंगळवार, सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती अशी. महाराष्ट्रात सर्वदूर पसरलेल्या मान्सूनने काल सोलापूरला झोडपून काढलं. काल दिवसभरात सोलापूरमध्ये बारा पॉईंट आठ एम एम एवढ्या पावसाची नोंद झाली. असं असलं तरीही उजनी धरण परिसरात मात्र अत्यल्प पाऊस झाला. पुणे व घाटमाथ्यावर सुद्धा काल झालेल्या दमदार पावसामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. आज सकाळी सहा वाजता कालच्यापेक्षा शून्य पॉईंट त्रेपन्न टक्क्यांची वाढ होऊन उजनी धरण हे वजा त्रेचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के एवढं भरलं होतं. पुणे जिल्ह्यातील धरण परिसरामध्ये पडत असलेल्या दमदार पावसामुळे दौंड येथून येणारी आवक ही उजनी धरणामधील वाढलेली आहे. आज सकाळी सहा वाजता दौंड येथील विसर्ग हा कालच्यापेक्षा पाचशे आठ क्युसेकने वाढून तो दोन हजार सहाशे अठरा क्युसेक एवढा आहे. उजनी धरणामध्ये असलेल्या मृत पाणी साठ्यामध्येही वाढ झालेली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणामधील मृत पाणी साठा हा चाळीस पॉईंट बारा टी एम सी एवढा असून उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणी साठ्यामध्ये येण्यासाठी आणखी तेवीस पॉईंट चोपन्न टी एम सी पाण्याची आवश्यकता आहे. काल दिवसभर महाराष्ट्रामध्ये अकरा पॉईंट सात एम एम एवढा सरासरी पाऊस झाला, तर पुणे जिल्ह्यामध्येही बारा पॉईंट दोन एम एम एवढा पाऊस झाला. महाराष्ट्रभर सर्वदूर पसरल्या मान्सूनने यावर्षी जून महिन्यामध्ये कमाल केली. सोलापूरमध्ये तब्बल दोनशे चार पॉईंट नऊ एम एम एवढ्या विक्रमी पावसाची नोंद या जून महिन्यामध्ये झालेली आहे. हा पाऊस पाठीमागील दोन दशकातील सर्वाधिक पाऊस आहे. या समाधानकारक पावसामुळे मात्र शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.